31 मार्च 2025, उद्या आहे ईद, चंद्रदर्शन होणार. आणि ही माझी मुलगी हुमेरा आणि ही आहे नंदिनी, जी वरती पप्पीबाई दाखवली ना, त्यांची मुलगी आहे. आणि ह्याचं नाव काय रे? आ, काव्यांश. काव्यांश आहे बघा. हा मोबाईल ॲडिक्ट आणि ही टीव्हीची ॲडिक्ट. ही TV चालू आहे, नेटवर्क थोडं डाऊन आहे. साहेबांचा उपवास आहे शेवटचा. ईदसाठी बाजार घेऊन आलो संगमेश्वरातून. आता आमच्या मॅडम, हे बघा, आमचे साहेब कसे झोपलेत बघा. मी आता टेम्पररी रेंटवर आहे इथं आणि ईदची तयारी जोरदार चालू आहे. उद्या सकाळी बिर्याणीसाठी कांद्यांची आत्ताच तयारी झालेली आहे. आणि हे काय आहे रे? अक्रोड. अक्रोड निसून कापायचं चालू आहे. शिरखुर्मा म्हणजेच खीर बनवण्यासाठी. जरासं बघतो आम्ही कसं झालंय ते. <laughs> होय, जराच जराच घेतोय. हां, बदाम कापलेत, अक्रोड आहे आणि काय काय रे, पिस्ता असेल. आणि दाखवेन तुम्हाला मी रेसिपी ती. ही उद्याची तयारी आहे. मॅडमचा पण उपवास आहेच. प्रगतीताई काम करतात, फ्रीज पुसतायत. चला, त्यांची परमिशन नाही, ते म्हणतात मला दाखवू नका व्हिडिओमध्ये, म्हणून दाखवलं नाही. पुढं जाऊ आपण. कपड्यांची खरेदी पोरांच्या ते करून आलेत ते लोक संगमेश्वरातून. आणि गावात राहण्याचा हाच फायदा आहे. शहरामध्ये जास्त पैसे गेले असते, गावात थोडेसे कमी. हा बघा, हा कंटिन्यू मोबाईलमध्येच आहे. याच्या पुढं आता दाखवेन तुम्हाला बिर्याणी कशी बनते, ईदला काय काय होतो, नमाज कशी होते, दाखवण्याचा प्रयत्न तर करेन. फक्त कोणाचा कॉल येऊ नये एवढीच अपेक्षा आहे की आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी घेतल्या मी. 2 दिवस <laughs> 2 दिवस सुट्टी घेतल्या आणि ही खुश आहे ईद आहे म्हणून. चला, बाकीचा पुढचा अपडेट देईन तुम्हाला मी.